श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तसंच श्रावणात सोमवारी भगवान शिवाचे करावयाचे शिवपुराणानुसार अत्यंत फायदेशीर तुमच्या जीवनातील सर्व कष्ट, संकट, दुःख, दारिद्र्य संपवणारे सर्व समस्यावर तुम्हाला माहीत नसलेले प्रभावशाली 20 उपाय. नंबर 1, ज्याचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्या विवाह इच्छुकांनी प्रदोष दिवशी किंवा कुठल्याही श्रावणी सोमवारी एक लोटा जल आणि हळद पिंपळाच्या झाडाखाली पिंपळेश्वर महादेव या देवाचे स्मरण करून, भगवान भोलेनाथाचे स्मरण करून तिथेच कंकर असणाऱ्या त्या कंकरला एक लोटा जल समर्पित करून हळदीमध्ये गुलाबजल मिक्स करून ती हळद त्या कंकरला 3 बोटाने म्हणजे त्रिपुंडाने लावावी. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून मनोभावे पूजा आराधना करावे. त्यानंतर कंकरवरील हळद काढून घ्यावी आणि आपल्या उजव्या हाताच्या मनगटाला लावावी. श्रावण महिना संपण्याच्या अगोदर त्या लग्न इच्छुकाचे लग्न जमेल, पण भगवान भोलेनाथावर विश्वास ठेवूनच हा उपाय मनोभावे करायचा आहे. नंबर 2, मंदार म्हणजे रुईचे गुलाबी फूल. जर कधी वाईट परिस्थितीत तुम्ही फसलेला आहात किंवा मनामध्ये खूप भीती वाटत असेल, अस्वस्थ वाटत असेल, असे वाटत असेल की आता तुमचे काहीतरी वाईट होणार आहे किंवा काहीतरी वाईट परिस्थिती निर्माण होणार आहे, काहीतरी गडबड होणार आहे, तर भगवान शिवशंकरावर विश्वास ठेवून मनोभावे श्रद्धेने हा उपाय करायचा. जे मंदार म्हणजे रुईचे गुलाबी फुल असते ते महादेवाच्या शिवालयात जाऊन शिवशंभूची मुलगी अशोक सुंदरीच्या स्थानाला स्पर्श करून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करावे. कितीही वाईट परिस्थिती असली तरी त्यातून नक्की मार्ग निघतो. नंबर 3, श्रावण महिन्यात महिनाभर कमरेच्या खाली फाटलेला कपडा चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असतो त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही. मग ते आजार असो किंवा दरिद्रता असो, त्याला दरिद्र केल्याशिवाय राहत नाही. नंबर 4, भगवान शंकराला श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी दिवा प्रज्वलित करून ओवाळावे, यामुळे ज्ञानाची प्राप्ती होत असते. नंबर 5, भगवान शंकराला दररोज देवपूजेमधील शिवपिंडीवर विड्याचे एक पान समर्पित करावे तर भौतिक संपत्ती प्राप्त होते. नंबर 6, भगवान श्रावण महिन्यामध्ये एक नियम आहे की एका बेलपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवशंकर मंदिर बांधण्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि त्या बेलाच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते, शिवाच्या चरणस्पर्शाचे दर्शन घडते. श्रावण महिन्यामध्ये या पुण्य फळाइतके दुसरे पुण्यफळ कुठलेही नाही.
नंबर 7, ज्या व्यक्तीला घशाचा त्रास आहे त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी हिच्या स्थानाजवळ ओम लिहा. त्यानंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा अभिषेक करावा. ज्यावेळेस तुम्ही जल समर्पित करत असतात त्यावेळेस जलाधारीच्या खाली दुसरे पात्र ठेवावे आणि त्या पात्रामध्ये ते जल शिवतीर्थ घ्यावे. द्वादशी दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना घशाचा कुठलाही त्रास असेल तर त्या व्यक्तीने ग्रहण केल्याने आराम मिळतो. नंबर 8, जर तुम्हाला एखाद्या शत्रूने त्रास दिला असेल किंवा तुमच्या घरातीलच व्यक्ती त्रास देत असेल, म्हणजे तुम्हाला माहीत आहे ती व्यक्ती त्रास देते पण तुम्ही कुणालाही म्हणू शकत नसाल, तर त्यावर मात करण्यासाठी तुम्ही शमीपत्राला गंगाजलाने स्वच्छ धुवून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावे. यानंतर तिथे बसून स्त्रियांनी नमः शिवाय ओम आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. 9, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकाराची समस्या असेल तर प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही ही समस्या असते. ज्यावेळेस सोमप्रदोष येतो, सोमप्रदोष दिवशी विशेष मानला जातो. नसेल शक्य तर कुठल्याही श्रावणी सोमवारी केला तरी सुद्धा चालेल. प्रदोष काळामध्ये शिवालयात जाऊन शुद्ध गाईच्या तुपाच्या दिव्यात उभ्या म्हणजे फुलवाती बनवायच्या आहेत आणि प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या कापसापासूनच बनवायच्या आहेत आणि दुसरा दिवा तेलाचा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये शिवशक्ती या नावाच्या 2 उभ्या वाती लावायच्या आहेत. तर हा उपाय खूप साधा आणि सोपा वाटतो पण खूप प्रभावशाली आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक प्रदोषला केला तर घरामध्ये शांतता कायम टिकून राहते. 10, ज्यांची तब्येत खराब आहे, सतत आजारी असतात त्यांनी भगवान शिवाचा खास उपाय करावा. यासाठी प्रदोष दिवशी किंवा प्रदोष काळामध्ये शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकराला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भगवान भोलेनाथाला प्रार्थना करावी. असे केल्याने व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होते. 11, अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी जे शुद्ध गाईच्या दुधापासून दही बनवलेले असते त्यामध्ये मध मिसळून ते प्रदोष दिवशी भगवान भोलेनाथाला अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे समाप्त होतात आणि कौटुंबिक जीवनात शांतता, प्रेम भाव निर्माण होतात असे विशेष मानले गेले आहे. 12, जर तुम्ही प्रदोष करत असाल तर शिवलिंगाचा जिथून पाणी जर खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेनाथाचे चरण स्पर्श असतात त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपले तळहात थोडा वेळ लावा आणि भगवान शिवशंकराचा पंचाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपली इच्छा मागावी. आपली इच्छा लवकर पूर्ण होते. 13, जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल त्यांनी शिवलिंगावर 7 बोरे अर्पण करावे. ती बोरे जो व्यक्ती आजारी आहे त्याच्यावरून उतरून घ्यावेत आणि श्रावणी सोमवारी किंवा शिवरात्री दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला कितीही मोठा आजार असेल तर 3 महिन्यामध्ये तो आजार समाप्त होतो. 14, शिवपुराणानुसार प्राप्तीसाठी श्रावणी सोमवारच्या दिवशी किंवा श्रावण महिन्यामध्ये कुठलीही आहे दिवशी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केले ना पैशाशी संबंधित समस्या दूर होतात व गरजां समस्यापासून लवकरात लवकर आराम मिळतो. 15 पाण्यामध्ये तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभ ऊर्जा कमी होऊन शुभ ऊर्जा प्राप्त होते व सर्व प्रकारचे दुःख दूर होऊन सुख प्राप्त होते. 16 पाण्यामध्ये जो म्हणजेच गहू जे सालीसहित असतात ते मिक्स करून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने आपल्या मनामध्ये आनंद निर्माण होतो, तसेच पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांबद्दल प्रेम टिकून राहते. नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणात रूपांतर होते. 17 लग्न करणाऱ्या मुलामुलींना इच्छुकांनी हा उपाय शिवपुराणानुसार अवश्य करावा. तर अविवाहित व्यक्तीने दररोज एक महिना किंवा निदान सोमवारी तरी बेलाच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा करावी. असे म्हटले जाते की बेलाच्या झाडाला फुले लागत नाही, तर बेलाच्या झाडाला पांढऱ्या कलरची फुले लागतात असतात. तर हे अर्पण केल्याने त्या व्यक्तीची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलांनी पूजन केल्यास कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश येण्यासाठी भगवान शिवशंकरांना शुभ्र वस्त्र आणि पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते. असे मनोकामना ही पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी यश मिळते, नवीन संधीही मिळतात. 19 शिवपुराणानुसार शिवाचा महामृत्युंजय मंत्र म्हणत शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आर्थिक दुर्बलता कमी होते. याशिवाय गरजूंना भोजन दिल्यास आजारी व्यक्ती यांना आराम मिळतो आणि रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते. 20 शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. हा उपाय श्रावण महिन्यात केल्याने विशेष असे मानले गेले आहे. त्या व्यक्तीला कितीही मानसिक त्रास असेल तर त्या त्रासातून मुक्तता मिळते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.